नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cookingमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत छान टोमॅटो आणि गव्हाच्या पिठापासून मस्त कुरकुरीत स्नॅक्स. संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी तर हा उत्तम पर्याय आहे. टोमॅटोही स्वस्त आहे आणि गहू तर आपल्या घरी असतंच. मस्त एक वेळ करून बघा ही रेसिपी आणि छान कुरकुरीत होईल जर योग्य प्रमाणात आणि व्यवस्थित केलं तर, नाहीतर नरमही होऊ शकते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे 3 टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो छान जाडसर चिरून घ्यायचे, जाड जाड काप करून घ्यायचे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. याची छान पेस्ट करायची आहे आपल्याला, प्युरी बनवायची आहे. अशी फाईन प्युरी झाली पाहिजे. आता एक भांड्यामध्ये चाळणी घेतलेली आहे. तुमच्याकडे नसल्यास कापड घेऊ शकता किंवा चहा गाळणी घेऊ शकता, त्याने होऊन जाईल. थोडा वेळ लागेल पण होऊन जाईल, गाळता येईल. आणि अशी मोठी चाळणी असल्यास लवकर होते. बघू शकता टोमॅटोची साल राहिली आहे थोडीशी आहे. मस्त बारीक प्युरी झालेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मिरी पावडर टाकू, पाव चमचा हळद टाकायचा, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा सेंधव मीठ टाकलेला आहे मी, आणि जिरा टाकलेला आहे थोडासा. याला छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. साधारण 3 वाटी गव्हाचं पीठ मावलेलं आहे एवढ्या तीन टोमॅटोच्या प्युरीसाठी. डिपेंड करते टोमॅटो कसे आहे, खूप रसाळ असेल तर जास्त पीठ मावेल आणि जर जाडसर असेल, थोडंसं कमी रसाचे असेल तर थोडं कमी पीठ मावेल. मला इथे 3 वाटी बरोबर लागलेलं आहे. वरून तेल लावलेलं आहे आणि कडक उंडा भिजवायचा आहे. आता याला 10 मिनिट झाकून ठेवू. तोपर्यंत त्यावर घालण्यासाठी मस्त मसाला तयार करून घेऊ. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा सेंधव मीठ घेतलेला आहे. छान टेस्ट येईल मस्त चटपटीत. साधं मीठ थोडंसं आणि जिरा पावडर असेल तर टाका, नाहीतर स्किप करा. थोडंसं मिरी पावडर टाकलेलं आहे. एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकता, काहीच हरकत नाही. आता 10 मिनिटानंतर छान कणिकही छान मुरलेली आहे आपली, अशी घट्ट आली पाहिजे कणिक. आता याचे 2 काप करून घेऊ. 2 गोळे बनवलेले आहे.
आता याची पोळी लाटून घेऊ. इथे थोडंसं कणिक जास्त झाली आहे, त्यामुळे मी याचे आणखी दोन भाग करत आहे. थोडी छोटी पोळी लाटून घेऊ, म्हणजे व्यवस्थित लाटल्या जाते. नाहीतर आपली कणिक जास्त झाली तर पोळी थोडीशी जाडसर येऊ शकते. आता याची पातळ पोळी लाटायची आहे, पोळीपेक्षा पातळ, जाडी नको, जाडी असल्यास थोडीशी नरम येते आपले स्नॅक्स. आता याला काटेरी चमच्याने असे छिद्र पाडून घेऊ, त्यामुळे आपल्या पुरीसारखे फुगणार नाही. आणि याला असे काप करून घेऊ. इथे शेप तुमच्यावर डिपेंड आहे, कोणताही देऊ शकता. मी इथे ट्रायंगल शेप दिला आहे, तुम्ही स्क्वेअर, सर्कल कोणताही जो हवा असल्यास तसा द्या, नाहीतर लांब लांब काप करून तसेही तळू शकता. चवीवर डिपेंड आहे, शेप कसाही असला तर चालेल, चव छान झाली पाहिजे. आता हे कडेने काढून घेते आणि याला ट्रायंगल शेप देणार आहे मी. आता आधी स्क्वेअर शेप करून घेऊ आणि मग त्याला मधातून कापून घेऊ. कटर असेल, पिझ्झा कटर, त्यानेही कापू शकता, नाहीतर शंकरपाळ्याची चमचा असतो त्यानेही कापू शकता. आता हे काढून घेऊ. बघू शकता पातळ पोळी हवी, जाडसर नको, नाहीतर मग नरम येतील आपले स्नॅक्स. एका जर जाडं असेल, हे बघा हे थोडंसं जाडं आहे, याला असं दाबून घेऊ आपण आणि चमच्याने त्यावर छिद्र पाडून घेऊ, नाहीतर मग हे नरम येतील तळताना. त्यामुळे शक्य असल्यास पातळच ठेवा. काटाकाट्याने दाबून घ्यायचे. मध्ये जी पोळी असते ती थोडीशी जाडी येते. आता याला मीडियम फ्लेमवर मी तेल तापू दिले होतं, खूप जास्त तपलेलं नाही, एकदम कडकडीत तेल नको. आणि याला लो फ्लेमवर तळायचं आहे, मीडियम फ्लेमवर टाकून द्यायचं आणि लो फ्लेमवर तळायचं, नाहीतर फास्टमध्ये तुम्ही पटापट टाकले आणि पटकन काढून घेतले हाय फ्लेमवर तर हे नरम येऊन जातील. लो फ्लेमवर याला छान कडक कुरकुरीत येतील, कडक येतील. 3 ते 4-5 मिनिट आपल्याला तळायला लागेल, कारण लो फ्लेमवर तळत आहे त्यामुळे वेळ लागेल. आणि याचे बबल्स पूर्ण निघून गेले पाहिजे, तेव्हाच ते पूर्ण तळल्या जातील, नाहीतर आत नरमच राहतील ते. याचे बबल्स पूर्ण जायला हवे. अगदी लो फ्लेमवर तळायचे आहे, ते थोडासा वेळ लागेल तळण्यासाठी, पण स्नॅक्स आपले छान कुरकुरीत होतील. तुम्ही जर लवकर काढून घेतले तर हे नरमच राहतील.
बघू शकता थोडेसे बबल्स आहे, काही हरकत नाही, पण आपले बऱ्याचपैकी बबल्स कमी झालेले आहे. आता काढून घेऊ हे सर्व. बघा छान कुरकुरीत झालेले आहे. आता याला काढून घ्यायचे. अशाच प्रकारे दुसरी बॅच करून घेऊ. बघू शकता आधी टाकल्याबरोबर खूप बबल्स असतात आणि मग खूप कमी होऊन जातात. आणि हे टाकल्याबरोबर हे तेल राहते तेव्हा आपण याच्यावर मसाला घालून घ्यायचा, नाहीतर नंतर मग मसाला लागत नाही. जेव्हा हे तेलकट असतात तेव्हाच याला मसाला लागेल. तेलावर छान मसाला चिपकून जाईल. नंतर टाकला तर तो लागणार नाही, त्यामुळे थंड होऊ देऊ नका. एकदम काढल्याबरोबर जेवढे आपले निघतात एका बॅचमध्ये तेवढ्याच्यावर मसाला टाकायचा, मग दुसरी बॅच टाकायची. बघू शकता आता दुसऱ्या ह्याच्यातले जे आहेत त्यावर टाकून देऊ. मस्त चटपटीत लागेल. मसालाही आपण छान चटपटीत बनवलेला आहे. एक तोडून दाखवते, छान कुरकुरीत आहे. मी सांगितले त्याप्रमाणे करा, तुमचे कुरकुरीत येतील. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीही करून बघा आणि कशी झाली मला नक्की सांगा. Thank you.